चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येत आहे. विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं धुळे शहरातून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा काढण्यात आली. या स्वागत यात्रेतून मतदानाच्या जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते. हिंदू नववर्षाचा पहिला दिवस अर्थात चैत्रशुद्ध प्रतिपदा हा दिवस गुढीपाडव्याचा सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी घरोघरी मांगल्याचं प्रतीक असणारी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं धुळे शहरातून भव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. श्री एकविरा देवी मंदिरापासून या स्वागत यात्रेला सुरुवात करण्यात आली. या स्वागत यात्रेत महायुतीचे धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विविध मान्यवर उपस्थित होते. हिंदू नववर्ष स्वागत यात्रेदरम्यान जनजागृतीसह विविध सजीव देखावे साकारण्यात आले होते. तसेच ढोल पथक या यात्रेत सहभागी झाले होते. महिलांनी शंखनाद करीत या यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत केले. शहराच्या विविध भागातून निघालेल्या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
शुभेच्छा आणि
आज गुढीपाडवा, सनातन हिंदू धर्माचा नववर्ष, सनातन हिंदू धर्माच्या 3.5 वर्षांपैकी एक. या हिंदू नववर्षाच्या निमित्ताने सकल हिंदू समाजाला हार्दिक शुभेच्छा. आणि या निमित्ताने महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारताचे जनतेचं सुजलाम सुफलाम हो आणि सामर्थ्यशाली आणि संपन्न भारत करायची शपथ घेतो. आज विश्व हिंदू परिषदच्या माध्यमातून भव्य शोभा यात्रेचं आयोजन करण्यात आलं आणि सर्व पक्षीय नेते याच्यात सामील झाले. मोठ्या उत्साहात हा गुढीपाडवा साजरा होतो.